का हो, रोशने, संध्याकाळी भाजीले गिजीले काही आहे का घरी? आ? भाजीपालेवाला तर आलाच नाही हो आज. आ? 2-3 दिवस झाले आलाच नाही तो काहून तर भाजीपाला. इकडून तिकडून एकच भाजीपालावाला येते, तोही बी येत नाही बरोबर. काहून तर काय माहित का बाप्पा. आता सूरज आणते का नाही आणत काय माहित का. मी ना फोन लावला होता पण काहून तर त्याचा मोबाईल स्विच ऑफच दाखवून राहिला. काय झालं न काय नाही तर. हा, मोबाईल काहून स्विच ऑफ दाखवून राहिला हो? आजी, भाजीपालावालाच नाही आला. आई, भाजीपाला काहीच नाही आहे घरी, टमाटर नाही आहे, फक्त कांदेच आहे, बाकी काही नाही आहे घरी. सगळंच्या सगळंच संपलं. मी वाट पाहिलं, मी तिकडं गेली होती. मी म्हटलं चला चक्कर आहे मारा, आणि तिकडे गेली मी राणीच्या घराकड. राणी आली होती इथून कॉलेजमधून. तर तिले म्हणलं, का हो, तुले तर सुट्टी आहे, आज रविवार आहे, तू कशी काय गेली? तर ते म्हणे, मी म्हणे कॉलेजमध्ये नाही गेली, मी म्हणे मला काम होतं म्हणे मैत्रिणीच्या घरी, तर तिकडं गेली म्हणे. तर मी म्हटलं, बापा, एवढ्या लवकर ते आले मैत्रीण झाले का म्हटलं कॉलेजमध्ये? बापा बापा म्हटलं, 10-12 दिवसच झाले म्हटलं तुले, लगेच मैत्रीण झाले, आम्हाला विसरली का म्हणलं. तर ते हसत जाय. मग मी म्हटलं, ते म्हणे, नाही हो, तसं काम नाही आहे म्हणे मले, मायवाले म्हणे हे घ्यायचे होते म्हणे, रजिस्टर घ्यायचे होते म्हणे मले, पुस्तकं थोडेफार हे घ्यायचे होते म्हणे. नवीन नवीन सब्जेक्ट, नवीन नवीन पुस्तकाचं मला काही समजून नाही राहिलं म्हणे, तर एक दोन मैत्रिणी झाले म्हणे माझ्या कॉलेजमध्ये, तर त्याले सोबत घेऊन गेली म्हणे. मग वेळ भेटत नाही ना म्हणे, आणि मग ऊन होऊन जाते म्हणे. तर मग आज रविवार आहे तर सकाळी सुधी गेली होती म्हणे. तर मग तिच्या हाती दिसलं म्हणे भाजीपाला. मी म्हटलं, का हो, तू भाजीपालावाल्या जवळून घेतलं का? तर नाही म्हणे, मी तिकडूनच आणला म्हणे सिटीतून, आईनं सांगितलं म्हणे, तर सिटीतूनच आणला म्हणे भाजीपाला. तर मग तिच्या हाती दिसलं. तर मी म्हटलं, हो का? तर मग मी सूरजजीले म्हटलं फोन करतो बा म्हणून, त्याचा फोनच लागून नाही राहिला तुमचा, जसा नाही लागत तसा, काय माहित काहून बंद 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 दाखवून राहिला. तर पाण्यानं गिण्यानं पाऊस चालू आहे ना बाहेर आता, तर पाण्यानं गिण्यानं स्विच ऑफ करून ठेवला असेल, नाही तर त्यानं मोबाईल हे होते म्हणून विजा गिजा कडकून राहिला. आज तर भल्लाच आला बापा पाऊस. आ, लयच पाऊस आला हो, आम्हाला वावरातून वापिस या लागलं. आ, काय हे बापा, दन्न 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 पडून राहिला हो पाऊस. आ रोशनी, बरं झालं घरी आल्यावर चाय पेलं बाई, तर आता अंग पाय थोडंसं कमी दुखून राहिलं, नाही तर ह्या पावसात सारं ओलं झालं, थंडी लागून आली मला सारी. आजी विजा, आई, काय झालं विजाले? <laughs> काय झालं नाही जी विजाले, मी एकटीच नाही होते का घरी? बाबा मग नंतर मागून आले. आजी, एवढ्या कडकड कडकड विजा चमकून राहिल्या होत्या का नाही, मला भल्ला भेव लागून राहिला होता. आता कसं करू म्हटलं, मी एकटीच होती. मी ना सारे दरवाजे दिले लावून आणि एकटीच बसली माझ्या रूममध्ये. हा कडकड कडकड विजा चमकून राहिल्या होत्या. काय करू मग मी? आणि एकटीच बसली इकडं येऊन.
माय बाई, काय पोरगी आहे. मी किती दचकली व जोरात आ विजा म्हणल्याबरोबर. मी म्हणलं बाई काय झालं? आपण रोशनी, आता संध्याकाळी विचार आला, भाजीले काय करावं? बेसन फेसन हे खाऊशा लागत नाही व आ रोशनी. आणि भाजीपालाही महाग लय झाला बाप्पा, लयच महाग झाला हो भाजीपाला. काय होय आ? बरं झाला तर झाला, तोय बी येत नाही ना भाजीपालावाला. 2-4 दिवसाच्या काठी येते आणि ते बी धडाचा भाजीपाला आणत नाही. एक राहते ते एक नाही राहत, एक राहते ते एक नाही राहत. आता पा, सकाळी चणे बनवले होते, रात्री भिजू टाकले होते म्हणून बरं झालं. सकाळी चणे बनवले, हा सूरजजीला आवडले म्हणून बरं झालं बापा. तुम्हीच बनवली होती भाजी, मी तर बनवतही नाही म्हणा भाजी. आता संध्याकाळी काय बनव? बेसन नाही खात ते, मी बी नाही खात. मला आता काहून तर आवडून नाही राहिलं. काही काही गोष्टी ज्या पहिले आवडे त्या आवडतच नाही आता. असंच होऊन राहिलं मायवालं. अन मी नाही खात बेसन गिसन. अन खिचडी मांडा तर बाबा खात नाही आणि सूरजजी बी खात नाही. कसं करावं? अहो, अशा ह्याच्यात होते, अशा ह्याच्यात ना दिवस असले म्हणजे अशा ह्याच्यात ना काही खाऊशा वाटते, काही नाही खाऊशा वाटत, काही खाऊशा वाटते. कोणती वस्तू आपल्याला पहिले आवडत नाही तेच खाऊशा वाटते, अशा ह्याच्यात होते असं. पण आता संध्याकाळी आता सूरज आणणार नाही, ते तर लय पोट्ट अलगच आहे, त्याला दिमागच नाही आहे. मग सांग कामच आहे ते पोट्ट सूरज. सूर्य स्वतःहून आणन का? का घरी भाजीपाला नाही का काही नाही? एक तर फोन बंद करून ठेवला. आता आणन तरी का? मला नाही वाटत तो आणन म्हणून. टमाटरही नाही आहे का घरी? टमाटर असन तर टमाटरची चटणी आणि पोळ्या बनवल्या असत्या म्हटलं. सांगून काय राहिली आई, टमाटर तर बरं पण सांबार बी नाही आहे. मग सांबार नाही, टमाटर नाही, वांगे नाही, आलू आहे तर त्याच्यातही त्याले कोंब आले जी सारे त्या आलूले. ऐ निर्मलाबाई, रोशनी, ऐ रोशनी. अमाय, आईचा आवाज होईना जी हो आई. हो, तुई मायच होय. ये ना बा अंदर चंदा, तिथून दरवाजातून बोंबलून राहिली, ये अंदर ये. माय ती माय, एवढ्या पावसात कशी काय आली हो, कायले आली हो बाप्पा? अहो ये ना अंदर चंदा. आली हो माय, आली आली बिचारे, आली. का हो आई, काय झालं? एवढ्या पावसात कशी काय आली हो तू? ओली गिली नाही झाली हो तू तर, कशी काय आली हो? अहो रोशना खूपच रडून राहिला बिचार, त्याचं अंग पाय एवढं दुखून राहिलं, ते पोट्ट ते काम करून नाही ना हो मिस्त्रीचं. हा, आणि ते गवंडी कामाला जाऊन नाही आहे तो, तर जाते गीते पण तिकडून आल्यावर आय हो बापा हो, मेलो हो आणि असं झालं हो आणि तसं झालं होच करते बाई पोरग. असं असं येल पाडते हो, असं असं लोळते का काही विचारू नको बिचारे. <laughs> ये ना हो, बस ना, बस बस. नाही हो बिचारे बसत नाही, पाऊस आहे लय जोरात, स्वयंपाक गिंपाक करतो म्हटलं. रोशनीचा बापही आहे घरी आणि रोशनही आहे घरी. मी काय म्हणलं, आणि टमाटर गिमाटर दे बाई एखादी असन तर, आणि एखादी लसणाचा गट्टा दे म्हणलं. काहीच नाही हो घरी, सर्व काही झालं हो खतम बिचारे. भाजीपालावालाही आला नाही बिचारे, काय करावं ना आपण कामातल्या कामात, कामातल्या कामात.
कामातल्या कामातच आहे बिचारे, हा. आणि या भाजीपाल्याला जायला भेटलं नाही आणि काही नाही. आणि ते भाजीपालावालाही आला नाही. मी म्हणलं बाई ते इले, आपल्या शकुनी बाईले भाजीपालावाला काहून नाही आला हो? शकुनी बाईच्याही घरी गेली होती, तिथंही नाही आहे काहीच, त्याच्या घरी काहीच नाही बिचारे. तर ते बी अशीच म्हणून राहिली, भाजीवाला नाही आला, भाजीवाला नाही आला. म्हणते भाजीवाल्याच्या वावरात म्हणते आता काम चालू आहे म्हणून भाजीवाला आला नाही म्हणते तो. जिकडे तिकडे कामाची धामधूम आहे, थोय बी त्याच्या अंगात काम चालू बिचारे वावराचं आता. हा, आणि भाजीपालाही आणला नाही त्यानं. <laughs> तुला टमाटर पाहिजे का? घेऊन जाय. सांग तू या पोरीले मग. <laughs> माय, तू का अशी हसू राहिली वा? काय झालं हो बाप्पा? टमाटरच मागितला आणि एक लसणाचा गाठा मागितला बिचारे. आई, हसत नाही तर काय करत? अहो, काहीच नाही आमच्या घरी बिचारे, काहीच नाही आहे. नाही टमाटर आहे, नाही लसणाचा गाठा आहे, का काहीच नाही, सगळं संपलं. मग मीच एक लसणाचा गाठा नाही का ना राणीले मागितला, तिनं आणला ना भाजीपाला तिकडून येता येता आपल्या सिटीतून, तर तिने एक लसणाचा गाठा मागितला. बाकी मागायचं काही माझी हिंमतच नाही झाली बिचारे. मी म्हणलं हिनं आणलं, थोडं थोडं दिसलं तिच्याजवळ, तर टमाटर गिमाटर होते तिच्याजवळ, सांबार गिंबार आणि आलू वांगे गी दिसले. तर मी म्हणलं एखादी टमाटर थोडासा सांबार मागा, पण माझी हिंमतच नाही झाली मागाची. मी म्हणलं मी घरी नाही गेली बा, राणी म्हणून म्हटलं मी घरी नाही गेली आणि मग इच्छा इथंच मागून राहिली रस्त्यात ये. म्हणून माझी हिंमतच नाही झाली, मला मागूशे नाही लागत हो आई कोणाले. फक्त लसूणाचा गाठा मागितला एक. आम्हीच तर सूरजची वाट पाहून राहिलो. मी म्हटलं त्याचाही फोन लागून नाही राहिला. आणि ते पोट्ट काय आणत नाही, मला तर गॅरंटी आहे 100% तो एकही भाजीपाला आणत नाही, कारण की ते सांग काम आहे पहिलेच, तो नाही आणत. पण तरी पण देव जाणे एखादी त्याच्या दिमागात आला गेला तर भाजीपाला नाही बाबा. वाट पाहून राहिलो, नाही तर मग आम्हाला काही नाही काही आता युक्ती लढवाच लागन, काहीतरी करावंच लागन. मग वड्या फळ्याची भाजी माझी काहीतरी करा लागन, तर ते बी एकही जण खात नाही बिचारे घरी. पण आता कसंही तरी आज करावंच लागन काही नाही काही, नाही तर बेसन मेसन करा लागन. ए देवा, सर्वेच्या घरी तेच आपत पडली का हो?
काऊन जी मामीजी, काय झालं? एवढ्या पावसात कशा काय आल्या तुम्ही? काऊन रोशनले जास्त काम झालं का? तिथं लय हे करी तो, हा लय हे करी काम त्याचा हसाच येते मध्ये. <laughs> असा जीवावर जीव जीव काढते जी कामाचा, तो एवढा जीव काढते का खूपच. हा, काही विचारू नका. हा, पण आता मी काय करू? मी जर त्याला कमी कामं सांगितले आणि त्याला काम नाही सांगितले तर बाकीचे वर्कर लोक काय म्हणून, याचा साया होय म्हणून यो म्हणून सायाले बरोबर आपले हे करते. आपण करू शकत नाही ना तसं. पण मग आता मला हसाही येते त्याचा आणि मग काय करावं मग तुम्हीच सांगा मामीजी. <laughs>
पाय मॅट तोंड्या, तू बैताड तोंड्या आहे रे सूरज. हा, एवढा रोज तर सिटीत जातो पण थोडासा भाजीपाला नाही आणत का काही नाही आणत. कसं बाहेर आहे हो हे पोरगा? हा, पाय हो चंदा, पाय पाय. आपण जात नाही, आपण आज ओलं हो झालो सर्व. हा, आम्ही वावरातून आलो, ओलं होत आलो, अर्ध त्याचं डोबणं राहू दिलं. काय करू, मराव का तिथं वावरात? साऱ्या विजा कडकडून कडकडून राहिले होते, मार पाऊस येऊन राहिला होता जोरात, चालला आलो पळत आम्ही. मग तो वावरवाला बिचारा आम्हाला थांबवू शकला नाही. काय म्हणणार आहे का, मरणार आहे का त्याच्या वावरात डोबासाठी आम्ही? आणि तू एक भाजीपाला नाही आणला, घरात भाजीपाला नाही आहे काही. हा, काय करावं? सकाळी चणे बनवले आणि आता काय बनवू? आता बेसनच खा सर्वेच्या सर्वे. मग अरे रोशनले द्या लागत होतं सूरज तुम्ही 200 रुपये, भाजीपाला तरी घेऊन आला असता तो काही नाही काही.
मामीजी, त्यानं काहीच म्हटलं नाही जी, भाजीपाल्याविषयी पैशाविषयी काही नाही म्हणलं. नाही तर दिले असते ना. मग त्यानं म्हणलं असतं तर माझ्या लक्षात आलं असतं. आता मी कामाला जातो तिकडल्या तिकडून इकडून वापस येतो. आता भाजीपाला म्हटलं तर अंदर जावं लागते मार्केटमध्ये आणि माझ्या काही लक्षात राहिलं नाही. मला काय माहित काहून भाजीपालावाला आला नाही का?
काय भाजीपालावाला आला नाही, एक काही नाही आला.
मग एक काही भाजीपालावाला नाही आला तर मी काय करू मग आता? एक काही नाही आला.
<laughs> बाई बाई, काय करू या भाजीपाल्याचं काय नाही तर. तो माणूस मायावर खायला ओरडून राहिला रे एवढा. हा, मायावर खायले ओरडून राहिला. अजबच पोरगा आहे बाई हे. <laughs> एक काही एक काही करून. असं नाही येन का बाई याचा वाला?
आता तुम्ही एवढ्या जणी माझ्या मागं लागले तर मी काय करू? करून सांगितलं नाही आणि काही नाही.
फोन तरी होता का तुझ्यावाला चालू? स्विच ऑफ होता ना पागल तोंड्या.
ते पावसाचं केला मी स्विच ऑफ, स्विच ऑफ होता तो.
काय बापा, जा तुम्ही घरी. आता नाही जाय तुमच्या घरी तर मी तरी काय करा मग? आता चला, मी काय करा? मला समजून नाही राहिलं काही नाही काही करा लागन बाई मला बी. चल, मी चालली आता. टमाटर नाही न काहीच नाही न काय करा बाई? अहो, बस ना वा, बस ना, बस. चंदा जातो ना, चाय घी पेजो ना. आ, नाही, सूरज आला तर चाय मांडते रोशनी, चाय घी पिऊन जा ना. बस बस. नाही बापा, भाजी माझीची सोय पाहा लागत. चल, मी बी एखादी आणि तिच्याच घरून घेऊन येतो आता. <laughs> काय करू मग? आणि तिच्याच घरून घेऊन येतो एखादी टमाटर ममाटर आणि थोडस दोन चार काड्या घेऊन येतो सांबाराच्या. जाय बाप्पा जाय. देल्ला गिल्ला ना सांबार तिनं तर मलाही देऊन देतो इकडल्या इकडून थोडसा आणून. तर देल्ला तर देईन बाई तुला आणून.
जाय बा रोशने, जाय, एक कप चाय मांड माझ्यासाठी.
जाय बरं बाई रोशनी, मांड बरं, माझ्यासाठी मांडजो एक कप. तुमच्यासाठी मांडतो की आई मी, याच्यासाठी नाही मांडत. आल्याबरोबर मी काय करू, एकच एकच करते मला. मी नाही मांडत तुमच्यासाठी.
काय घुबड तोंडे, आल्याबरोबर ना माझं डोकं नको खराब करू, तुला सांगतो आम्ही, नाही तर दे नाही रायपट ठेवून.
काय रे, आ जास्त मानून राहिला का? तिले म्हणून राहिला रायपट ठेवून तर, आणि मी दिले म्हणजे ते आले चांगल्या. आ तूच कामावून आला का? ते नाही दिवसभर काम करत का घरी? आ एवढी पोटाशी असून बंदाच्या बंद स्वयंपाक पाणी करते ते. मी तर कामाला जातो. आल्याबरोबर पटकन चाय मांडला तिनं. मी आल्याबरोबर सांगू राहिला मोठा तर जसा काही एकदम दाखवून राहिला मीच कामाला जातो करा. आम्ही कामाचे नाही आहो का? तूच आहे कामाचा? हा, मांडते ना. एवढं काय तोऱ्यात येऊन राहिला तर मजाक करून राहिली तेवढी मजा काही नाही समजत का?
मग तुला काय बिन फालतू मजा करतो म्हणा, जाई म्हणा चुपचाप मांड म्हणा चाय. एक तर माणूस थकून आलो.
मांडतच नाही आता चाय. उलसाच मांडते एवढूसा आणि एवढूसाच देतो. मांडते मांडते ते. जाव बाई रोशनी, जा बरं, मांड बरं.
अमा घे ओ बाई, या छत्री विसरली हो मी. अमा बाई, बुलली बाई छत्री रोशनीच्या घरी. काय बापा, घणानच आहे मायावाला सारा. हा, आता एवढ्या पावसात मी ओली होतो बाई. पहिलेच वावरातून येता येता ओली झाली ना, आता अंतीच्या घरी चालली, तिकडून ओलं. वा रे वा, भल्लीच भुलक्कड बायको आहे बापा मी. अरे रे देवा देवा, चल पटपट जातो बापा, नाही तर अजून ओली होईल. अयो बापा बापा, काय थंडी लागू राहिली हो. रे देवा, अजून कपडे बदलवा लागते मला, कपडेच कपडे निसते, बदलवा बदलवा. चालो बापा लवकर. बाई राणी, कणिक मणिक भिजवणार आहे बा, मग मी पोळ्या टाकीन ना. आ हो बाई राणी, अय राणी, आवाजही नाही देत बाई पोरगी येत. त्या पहिलेच भिजवली हो मी ना, तुला म्हणलं ना, त्याच्या पहिलेच भिजवली होती कणिक गिनिक. आता पोळ्या टाकतो म्हटलं आणि भाजी तूच बनवजो. राहू दे माय, पोळ्या गिया मीच टाकतो, फक्त तू भाजी चिरचार कर. कणिक भिजवली ना, मग मी भाजी बनवतो. आई, तू बी थकून आली तिकडून अर्ध्या मंदातून वापेस, मीच बनवतो पोया, फक्त भाजी तू बनव, बाकी चिरचार करू नाही देतो. बरं माय, माय बाय पोरगी, ठीक आहे मा, ठीक आहे. अमाय अंता, अमाय चंदा, एवढ्या पावसात कशी काय आली हो? वली झाली रे वाटते तू, नाही? वली झाली हो तू तर. डबल गेलती का हो डोबाले त्याच्यावाल्या वावरात? आ त्या मिट्टूच्या <laughs> डबल गेलती काय हो? काय बिचारे नुसती मजाक उडवतो व. हा, तुला मजाक शिवाय हेच नाही. हा, नुसती मजाकच उडवतो. आमाय, मजाक करू करून टाइमपास करा लागते बिचारे, काय करतं मग? हायच काय माझ्या जीवनात दुसरं सांग बरं. मजाक करू करू दिवस काढा लागते बिचारे. म्हणजे घरचं जे काही आहे गोष्टी मोष्टी साऱ्या विसरून जाते, दुःख पाणी. हा, मजाक करू करूच हे करा लागते बिचारे. तेवढी मजाक नको करू म्हणतं काय मले. आता हाय माय स्वभाव मजाकी, काय करू मग? बोल, तू कशी काय आली? पहिले सांग मले, देशीन का आम्ही जे मागितलेलं देशीन काय सांग. अरे ये तर सही, बस तर सही, मग सांगशील तर तवाच देईन ना. अनिल भाऊ कुठे गेला हो? अनिल भाऊ नाही दिसत. एवढ्या पावसात अनिल भाऊ कुठे गेले? अहो, झोपले मस्त टर्र. मग चाय पेले आणि अजून डबल झोपले जाऊन. मग पहिले झोपून होते, मग चाय आणला राणीनं आणि मग अजून डबल जाऊन झोपले. मग त्याले झोपले ते. मग काय करणार, गेले नाही कुठं तर बाहेर. तुले कोणतं काम आहे? काय पाहिजे तुले? काय मागून राहिली होती सांग तर सही. तुले देणार नाही का मी? माझ्या घरी असलं तर देईनच. मले का नाही <laughs> दोन चार मिरच्या दे आणि टमाटर दे आणि काय म्हणते त्याला, सांबाराच्या दोन चार काड्या दे. देशील तर. हाय का तुझ्या घरी? देतं काय? एकच टमाटर दे लागेल, जास्त देऊ नको हा, एकच दे. मी जास्त नाही मागत, एक तर भाजीपाला महाग आहे. एकच दे असन तर, असन तर दे बा. अरे देवा, <laughs> अरे आता नुसते टमाटरसाठी आणि दोन मिरच्यासाठीच एवढ्या दचकू दचकू बोलून राहिले. आ वा रे वा बाई, देणार नाही मी तुले खरंच. आणलं ना, आणलं राणीनं आणलं, दोन चार टमाटर आले बिचारे, अर्धा किलोच आणले होते ना, दोन चार टमाटर आणले तर देतो ना, हाय लहान लहानच आणले तिनं, पाहून लहान लहान टमाटर. आणि घेऊन जाय, मिरच्याही आणल्या तिनं, 2-3 मिरच्या घेऊन जाय, टमाटर घेऊन जाय आणि सांबाराच्या काड्या. सांबार भल्ला महाग झाला पण. हा चंदा, 30 रुपयाची एवढीशी गड्डी दिली, काय सांबार होय व? हा किती महाग झाला हो सांबार. मग सांबार नको देऊ, राहू दे, सांबार नको देऊ, टमाटर न मिरच्यात दे 2-3. नाही नाही, घेऊन जा ना, घेऊन जा ना, घेऊन जा, 2-3 मिरच्या घेऊन जा, सांबारही घेऊन जा, 2-3 काड्या. काय बनवून राहिली एवढं, तीनच्या तीनही नेऊन राहिली? भाजीले काहीच नाही आहे, मस्त सांबार टमाटर मिरच्या टाकून म्हटलं हिरवी मिरच्याचं बेसन बनवतो म्हटलं, खाईन तरी इथे अंगवणीन खाते बिचारे. हां तर बनवतो म्हणलं, म्हणून मार गय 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 इकडं फिरून राहिली तिकडं फिरून राहिली, एकाच्याही घरी दिसत नाही बिचारे. आता तुझ्या घरी आली आखरी वेळ, मी म्हटलं पाव हिच्या घरी आखरी घर राहिलं म्हटलं मांगाचं, हां तर त्या घरी भेटते का नाही भेटत म्हटलं. हाय ना, हाय ना, हाय ना, आजच आणला, आजच आणला राणीनं, हाय हाय आजच आणला, घेऊन जाय. म्हणून तर मी तुला सांगितलं नाही ना, मला तर माहीत आहे राणीनं आणलं म्हणून, मला तर रोशनीनं सांगितलं, पण मी तुझे पाहत होती मनातलं, देतो का नाही देत का बहाणा करतं. काय बडबड करू राहिली व, काय बडबड करू राहिली? ये ना बस ना, चाय घे पेजू ना. नाही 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 व, काहीच बडबड नाही करू राहिली, काही नाही, चाय पेत बिचारे, काही पेत नाही, मला दे फक्त, दे ना मला, जाऊ दे बिचारे घरी व, घरी जाऊ दे. हा सर्वजण बसले आहे माझ्या घरी, मला स्वयंपाक करायचा आहे लवकर, दे दे बरं, पाठव बरं राणीले बोलाव बरं, आणते आणायला. बरं बापा. राणी राणी टमाटर ना 2-4 मिरच्या आणि सांबाराच्या 2-4 काड्या आण बरं, या चंदा काकुले द्याले, आण बरं बाई. हो आणतो आणतो. मग काय असं तसं समजतं का रे तू? जतीन दादा शिकली ना मी सर्वच, सर्वच शिकली. मग रट्टे गट्टे पडले ना तर मग सर्वच शिका लागते. माझ्या नवराही तसाच कडक आहे. मग तुला काय माहीत, ज्योतीपेक्षा चांगले भजे येते म्हटलं.
नाही नाही, खरंच खरंच ज्योतीपेक्षाही चांगली भजी बनवली.
हो जीवा, खरंच बनवले, मी नाही बनवते एवढे चांगले भजे, तू मस्तच बनवले जीवा. मी म्हणलं तुले रागच येते का काय का, जतीन दादा माई तारीफ करून राहिला आणि तूही नाही करून राहिला, तर मला असं वाटलं तुले राग येते का काय का. आ पण तूही म्हणून राहिली चांगले भजे बनवले म्हणून. त्याच्यात काय तर रागाचं ना याचं आलं व. चांगलं चांगलंच म्हणणार आहे ना. बाबाला द्यायचे राहिले भजे, बाबाला द्यावं लागेल ना, थांब मी बाबाला देऊन येतो, मला आवडले बाई भजे. अ बाबानं खाल्ले बी, मी नाही खाल्ले, बाबा नाही खाल्ले, खुशी नाही खाल्ले, मग तुम्हीच राहिले खायचे, खा मस्त. पण बाबा तर दिसले नाही खातानी, करता करताच खाल्ले बाबानं. मी जेव्हा करत होती का नाही तेव्हा गरम गरम बाबाला एक प्लेट नेऊन दिली पहिले, मग बाबानं खाल्ली तिकडे, बाबाला गरम गरम आवडते तर गरम गरमच नेऊन दिली, खुशीच्या हातानं पाठवली मी ना. मग बाबानं खुशी दोघाही जण बसले खायले, मग त्यानं खाऊन घेतले आणि तुम्ही झोपून होते दोघाही जण, आणि आई यायची होती तर मग आई आली गोली होऊन, तर मग यायच्यासाठी दिले, तसंच ठेवून दिलं होतं भिजवलेलं म्हणा मी ना, मग यायले गरम गरम काढून दिली तुम्हाला ना आईले. काय बाई, अशी ननद पाहिजे हा, नाही तर नंदा मोठ्या राहते, करत नाही काही काम. आणि आयतं आयतच पाहिजे. माई ननद मोठी चांगली आहे बाई खरंच. मी आयतं आयतं पाहिलं असतं ज्योती, तू माई मैत्रीण नसती ना, <laughs> मी बी आयतं आयतच पाहिलं असतं, तुझ्याकडूनच घेतलं असतं. पण काय करतं, मी माई मैत्रीण होय तू म्हणून. दुसरी असती ना, जतीन दादानं दुसरं आईच्या बाबाच्या मनानं केलं असतं ना, मी नसतं केलं, मी मस्त आयतच खाल्लं असतं. पाहिली किती बदमाश आहे पोरगी. हा जीवा, काय हो जीवा, लयच बदमाश दिसतं तू आहे ना? माय आई बदमाश कायची हो? हा, मायच्याच घरी सुख घ्या लागते पोरीले, मग कुठं घेता नवऱ्याच्या घरी तर मार कामच करा लागते. आता सास सासरे नाही आहे म्हणून बरं आहे माई इकडं. सास सासरे जर आले असते तर मग तुम्हाला करतच राहा लागलं, दोघाचं दोघाचं आहे ते एवढं काही नाही. पण मग सास सासरे असले तर किती करा लागलं असतं, मोठं कुटुंब असतं तर मग त्या घरी येऊनच सुख घेतलं असतं ना मी ना. मग माई एक नुकसान झालं ना, जतीन दादानं स्वतःच्या मनानं केलं, माझ्या मैत्रिणीसोबतच लग्न केलं तर मला <laughs> बसूनही राहता येत नाही. नाही तर ज्योती तर 2 दिवसात हाकलायची होय मला, नाही का हो ज्योती? <laughs>
अशी कशी हकलायची होय हो ते ज्योती तुले? ज्योती नाही हकलत तुले, ते तिनं हकललं गिकलं तिला देतो मग मी रट्टे.
पाय पाय जीवा कसं बोलते त्या भाऊ, पाय रट्टे देतो म्हणते. मी रट्टे खाणारी होय का? तुम्हाला वाटते का मी रट्टे खाईन म्हणून? अहो खाऊही नको बिचारी रट्टे, कायले खायचे रट्टे? नाही देत तो, मजा करून राहिला तो. रट्टे तरी मारते का हो? हा, तो पहिलेपासून कोणावर हात नाही उचलत, बाईवर तर बिलकुलच नाही, पोरी बारीवर माय पोरगं कधीच हात नाही उचलत. माय बाई, आई तुम्हाला माहीतच नाही? हा, तुम्हाला माहीतच नाही? मग त्यानं मला एक वेळा मारलं होतं, चार पाच चापटा मारल्या होत्या औरंगाबादले असताना. काऊन हो? काऊन मारलं होतं आणि कायच्यासाठी मारलं होतं? हो रे जतीन, काऊन मारलं होतं रे तिले? तुमच्या पोरालेच विचारा काऊन मारलं होतं, तेच सांगते, मी नाही सांगत. काऊन रे, काय झालं रे, कसं काय मारलं होतं रे तुने ज्योतीले? मला तर माहिती नाही तू मारत असतो बा म्हणून. बायकोले मारत असते का रे? आपण माझ्या अंगावर कधी हात नाही उचलला बाबू. हा, बायकोवर असा हात नाही उचलायचा कधी.
अवा आई, इले काय म्हणलं होतं मी ना, आमच्या शेजारी एक माणूस राही, हा तो नाही का बदमाश होता थोडासा. इले सांगितलं मी ना का त्या माणसासोबत बोलायचं नाही, तो माणूस चांगला नाही आहे, त्या माणसासोबत बोलायचं नाही. हिनं इले हिची काही गलती नाही होती म्हणा, हे साधी सिंपल आहे, कोणासोबत भडंग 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 बोलून दे. आता मला माहित होतं तो माणूस कसा आहे का आहे बा म्हणून, इले काही माहित नव्हतं. मी इले काय म्हणलं, त्या माणसाच्या दूरच राहायचं, हे भाऊ भाऊ करून बोले तर मी म्हणलं बोलू नको त्याच्यासोबत. हिनं का नाही मग हो म्हणे नाही बोलत. दुसऱ्या दिवशी मी येऊन राहिलो कामावून, हे बोलताना दिसली, त्याची बायकोही होती म्हणा आणि तोही होता, हे बोलताना दिसली. म्हणून मग मी घरात आलो आणि इले बोलावलं आणि दिले मग दोन चार रप्प रप्प ठेवून. काऊन का तिले म्हणलं होतं ना मी बोलू नको म्हणून, तरी काऊन बोलली? अहो तो माणूस बरोबर नाही होता. हा, बाहेर पाहिजे निसता आणि बाहेर त्याचे दोन तीन लपडे होते, त्याच्या बायकोला काही माहित नाही. इले म्हणलं त्याच्यासोबत बोलू नको, इले काही सांगितलं नाही होतं म्हणा मी, नंतर सांगितल्यावर मग हिनं बंद केलं, पण पहिले तर बंद नाही केलं ना.
त्याच्यासाठी मारा लागते काय? तिला काय माहित होतं? तूच तर म्हणतो ना तिला सांगितलं नाही म्हणून. हा, मग पहिले समजावून सांगा लागत होतं. तिला काय स्वप्न पडलं होतं का रे? हा, कोणता माणूस कसा आहे कोणता माणूस नाही, तर साधी सिंपल पोरगी आहे ते, भडंग भडंग तोंडावर बोलून देते.
आजी आई, मला माहितही नाही होतं जी. ते भाऊ कसे होते म्हणून मला माहित होतं का? आमच्या शेजारीच राहते ते, शेजारी राहे. आता आम्ही रूम चेंज केली होती. अहो का हो, सामान आपलं आलं तिथं औरंगाबादला आहे, ते कधी आणा हो तुम्ही?
अहो, मी आता कधी कधी जातो तर मग मी तिथं राहतो रात्रभर, तर घेऊन येतो. आता ते भाडंही बसून राहिलं अंगावरती, तर घेऊन या लागेल सामान गिमान ते इकडं. तर आणतो म्हणलं मी. तेवढ्या दुरून आले, सामान आणायला भाडं लय द्यावं लागत, पण द्यावं लागेल. आता एवढं मोठं सामान तिथं सोडायला थोडी परवडते. घेऊन या लागेल सामान. पाहतो एखादी दिवस आणि घेऊन येतो सर्वच्या सर्व सामान.
घेऊन ये ना, किती भाडं जाईन जाईन जाईन. सामान आपल्या घरी येते आपलं वालं, असं ठेवावं नाही, घेऊन यायचं. आता वापस तर जाणार नाही ना तू?
हो, येतो ना, येतो घेऊन. मी काय, मला जायचं बसलं तर मी कुठेही राहू शकतो. एक दोन दिवसाच्या मित्राच्या घरी, नाही तर हॉटेलमध्ये कुठेही राहू शकतो. घेऊन येतो सामान, घेऊन येतो. एखाद दिवस पाहा लागेल, घेऊन यावं लागेल. हे पाणी पाणी चालू आहे का नाही, पाण्या पावसाचं, आणि थोडंसं थांबून जावं लागेल. तसं ह्या महिन्याचं भाडं दिलेलंच आहे मी तिले, तर टाईम आहे मला महिना भराले. 20 तारखेला भरन, तर टाईम आहे अजून. आज ती तर 30च तारीख आहे. 1 तारखे उद्याची आहे, तर 20 दिवस बाकी आहे, तर आणीन 17-18 तारखेला घेऊन येईन.
हो, या घेऊन सामान. काय ठेवता आता, आपण राहतच नाही तिथं, तर घेऊन ये जा.